आंतरराष्ट्रीय दिव्यांग व्यक्ती दिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते आज राष्ट्रीय दिव्यांगजन सक्षमीकरण पुरस्कारांचं वितरण. एकूण बावीस व्यक्ती आणि अकरा संस्थांना राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करणार. दिव्यांग व्यक्तींना अडथळामुक्त सुलभ जीवन जगता यावं यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या सुगम्य भारत सुलभ भारत अभियानाला नऊ वर्ष पूर्ण. चंदीगड इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन नवीन फौजदारी कायद्यांच्या यशस्वी अंमलबजावणीचं होणार राष्ट्रार्पण. लोकसभा अध्यक्षांनी घेतलेल्या बैठकीनंतर संसदेच्या कामकाजाची कोंडी फुटली. आजपासून कामकाज सुरळीत चालण्यावर सर्वपक्षीय सहमती. तेरा आणि चौदा डिसेंबरला लोकसभेत तर सोळा आणि सतरा डिसेंबरला राज्यसभेत संविधानावर होणार चर्चा. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांची माहिती. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज मुंबई दौऱ्यावर. केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्थेच्या शतक महोत्सवी समारंभात होणार सहभागी. ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या अभ्यासात भारतातल्या दोनशे एक अब्ज डॉलर्स मूल्याच्या तीनशे चाळीस महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना वेग दिल्याचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या प्रगती या मंचाला. राज्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग. भाजपा विधिमंडळ नेत्यांच्या निवडीसाठी चार डिसेंबरला भाजपा आमदारांची बैठक. मुख्यमंत्र्यांच्या नावावर होणार शिक्कामोर्तब. राज्यात भाजपा विधिमंडळ नेता निवड प्रक्रियेचे केंद्रीय निरीक्षक म्हणून गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांची नेमणूक. अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी ज्येष्ठ नेते शरद पवार. आणि पुरुषांच्या कनिष्ठ हॉकी आशियाई स्पर्धेत आज भारत आणि मलेशिया यांच्यात उपांत्य फेरीची लढत. नमस्कार.